नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी विजयलक्ष्मी, बंगलोरला राहते. माझी बहीण अंजलीने एम ए पूर्ण केले होते व आम्ही तिच्यासाठी योग्य वर शोधत होतो. लग्नाच्या आलेल्या बऱ्याच प्रस्तावातून आमच्या आवडीचे एक स्थळ आम्हाला मिळाले. मुलगा हैदराबादचा होता व लग्न पक्के झाले. पण मुलाच्या परिवाराने उघडपणे काहीही कारण न सांगता लग्न मोडले. आम्ही त्याच्या निराकरणामध्ये होतो. त्याचवेळेस श्री अम्मा भगवानांचे दर्शन चालू होते. मी साडी व धोतर आणले, दर्शनासाठी गेले व त्याच मुलाशी माझ्या बहिणीचे लग्न झाले पाहिजे अशी प्रार्थना केली. श्री भगवानांना मी साडी व धोतर अर्पण केले व माझी ही प्रार्थना त्यांनी पूर्ण केली पाहिजे असे सांगितले. दर्शनाच्या काही दिवसानंतर त्या मुलाच्या परिवाराने आम्हाला संपर्क केला व हे लग्न व्हावे अशी त्यांची इच्छा असल्याचे सांगितले. माझ्या बहिणीने आनंदाने त्या मुलाशी लग्न केले व आता ती दोन मुलांची आई आहे. या चमत्कारासाठी खूप धन्यवाद. श्री परमज्योती कल्की.